देवळा तालुक्यातील दहिवड येथे वनविभागाने लावलेल्या पिंजऱ्यात बिबट्या जेरबंद झाला. मात्र अद्यापही या भागात बिबट्यांचा संचार असल्याने पिंजरा लावण्याची मागणी केली जात आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार देवळा तालुक्यातील दहिवड लवखाड मळा परिसरात शेतकऱ्यांच्या पशुधनावर, शेळ्या, कुत्री व गोधनावर मागील काही दिवसांपासून बिबट्याने दहशत माजवली होती. या परिसरात दहशत वाढल्याने वन खात्याने लवखाड मळ्यातील तुकाराम दाजीबा वाघ, गट नंबर एकशे शहाण्णव यांच्या मळ्यात पिंजरा लावला होता. दिनांक अठ्ठावीस जुलै सोमवार रोजी रात्री नऊ वाजेच्या सुमारास पिंजऱ्यातील सावज टिपण्याच्या प्रयत्नात बिबट्या अलगद जाळ्यात फसला. यावेळी वनविभागाच्या वनपरिक्षेत्र अधिकारी संतोष जाधव, वनपाल देविदास चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली वनरक्षक गंगाधर पवार, विजय पगार, नामदेव ठाकरे, भदाणे आदींसह कर्मचारी घटनास्थळी हजर होऊन नागरिकांना सावधानतेचा व सुरक्षिततेच्या बाबत इशारा देऊन सदर बिबट्याला आपल्या ताब्यात घेतले. या उत्तम कार्याबद्दल वरिष्ठ वनविभाग देवळा अधिकारी व कर्मचारी यांचे दहिवड ग्रामस्थांनी आभार व्यक्त केले. वृत्तसंकलन समाधान केदारे, निवासी संपादक, देवळा.